सिडकोतील श्री चाणक्यनगर येथे श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर वर्धापन दिन व चंपाषष्ठी उत्सव साजरा करण्यात आला. सह्याद्री कला क्रीडा मंडळाच्या वतीने दरवर्षाप्रमाणे चंपाषष्ठी उत्सवाचे व मंदिराच्या वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रित्यर्थ सकाळी रुद्र अभिषेक तसेच महाआरतीचे आयोजन केले गेले. तसेच दुपारी 2 ते 5 गोंधळाचा कार्यक्रम पार पडला व संध्याकाळी 5 ते 7 पालखी मिरवणूक काढण्यात आली व संध्याकाळी महाआरती झाली. त्याचबरोबर महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले होते. परिसरातील भाविक मोठ्या प्रमाणात यावेळी भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच पालखी सोहळ्यास देखील आपली उपस्थिती दाखवली. हा कार्यक्रम खुटवडनगर येथील चाणक्यनगर ग्राउंडवर पार पडला. दरम्यान समस्त काशी विश्वनाथ महादेव सेवकरी मंडळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. तीर्थयात्रा देखील निघणार असून उज्जैन ते महाकालेश्वर, ओंकारेश्वर, सिहोर या ठिकाणी 2 रात्र व 3 दिवस अशी तीर्थयात्रा निघणार आहे. दरम्यान ज्यांना तीर्थयात्रेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी घुगे मामा व अमृत पवार यांच्याशी संपर्क साधावा असे सांगण्यात आले आहे. पालखी सोहळ्यामध्ये भगवान शंकराची वेशभूषा परिधान केलेले भाविक मोठे नागरिकांचे व भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. दरम्यान या कार्यक्रमास अनेक जणांनी उपस्थिती दाखवली. घुगे मामा यांनी पालखीमध्ये शंख वाजवून धार्मिक वातावरण निर्माण केले. दरम्यान या कार्यक्रमाविषयी बोलताना घुगे मामा म्हणाले की,
चाणक्यनगर कामटवाडा शिवार या ठिकाणी सालानुसाल चंपाषष्ठी निमित्त आणि वर्षाला वर्धापन दिन, चंपाषष्ठी निमित्त वर्धापन दिन या ठिकाणी कार्यक्रम असतो. पालखीचे आयोजन असतं, गोंधळाचा कार्यक्रम असतो. सकाळी महारुद्र पूजा, नंतर गोंधळाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर पालखी मिरवणूक पूर्ण नगरातून. हा आमच्या नगरामध्ये खुटवडनगर या परिसरामध्ये सातत्यानं चांगले उपक्रम घेत आहोत आम्ही आणि लोकांना जागृत करत आहे. सनातन धर्मामध्ये आपण कसे या ठिकाणी येतील हे आमचं आयोजन चाललेलं आहे. लोकांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ देत आहे आणि अशी बाबा काशी विश्वनाथाची, ईश्वराची आमच्यावर चांगली आमची श्रद्धा आहे आणि बाबांनी आत्तापर्यंत ज्याच्याही कोणाचीही आत्तापर्यंत कुठलंही काम असेल, बाबाच्या चरणी मस्तक टेकवल्यानंतर, बडे भावाने पूजा अर्चा केल्यानंतर आत्तापर्यंत त्यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. हे असं या ठिकाणचं पावन मंदिर काशी विश्वनाथ महादेव मंदिर चाणक्यनगर. मी या ठिकाणी अध्यक्ष मंडळाचे शांताराम घुगे, सर्व मला घुगे मामा म्हणतात आणि आत्तापर्यंत यशस्वी कार्यक्रम करत आलेलो आहे मी. आत्तापर्यंत कुठला कुठं कुठं गालबोट लागतं, आत्तापर्यंत सर्व शांततेत पूर्णपणे कार्यक्रम पार पडलेले आहे. धन्यवाद.